बाहेरून घरी आलं की परत गाऊन घाला आणि परत काहीतरी कामासाठी बाहेर गेलं की परत अजून ड्रेस वगैरे आपल्याला चेंज करावं लागतं किंवा साडी नेसावी लागते आणि खूप वैताग येतो. तर आपल्याला जर एकच ड्रेसवरती दिवसभर आपण छान कम्फर्टेबल राहू शकतो. त्यासाठी प्रत्येकाच्या कपाटात आईच्या किंवा आजीच्या जुन्या साड्या असतात, त्याच्या पण फॅन्सी गाऊन शिवू शकतो. अनारकली स्टाईलमध्ये पर्सट गाऊन शिवून तुम्ही त्यावर फुल स्लीव्ज, बलू बलून स्लीव्ज किंवा हाफ स्लीव्जचे पॅटर्न शिवू शकतात. लग्न कार्यासाठी किंवा खास प्रसंगासाठी लेस किंवा खड्यांचे वर्क असलेले गाऊन छान तुम्ही साडीचे शिवू शकतात. जर साडीचा रंग कॉन्ट्रास्ट असेल तर तुम्ही या पॅटर्नचे ब्लाऊज शिवू शकता. मागचा भाग बंद न ठेवता हुक्स किंवा चेन लावू शकतात. आपल्या लग्नाच्या काठापदराच्या साड्या पडलेल्या असतात, त्यांचा आपण हे रिव्ह्यू खास आहे. शर्टवर घालता येईल साडीचा स्कर्टसुद्धा शिवून घेऊ शकता. त्यासाठीचा साडीचा वापर करून तुम्हाला दुपट्टा बनवून घेता येईल. जर तुम्हाला सिंपल लुक हवा असेल तर फुल स्लीव्ज आणि स्क्वेअर नेकचं हे घेर असलेले पॅटर्न शिवू शकतात. मागे नॉट्स लावून तुम्ही जाळीदार गळा ठेवू शकता किंवा गोंडे लावू शकतात. यामध्ये भरपूर डिझाईन आपल्याला उपलब्ध असते. साडीपासून ड्रेस शिवण्यासाठी तुम्हाला पॅटर्ननुसार शिलाई लागेल. सिंपल पॅटर्न असेल तर पाचशे रुपयापासून ते हेवी वर्क असेल तर दोन हजारपर्यंत खर्च होईल. पण तुमच्यामध्ये एक ट्रेडिशनल लुक येईल आणि ते तुम्ही लग्न समारंभामध्ये, कार्यक्रमामध्ये वेअर करू शकतात. जर तुमच्याकडे छान सिफॉन आणि जॉर्जेटची साडी असेल तर त्याचा वन पीस शिवून आपण घरामध्ये वेअर करू शकतो. अशा फॅशन आणि ब्युटी टिप्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.